Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणी आरोपी सुदर्शन घुलेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला मोका न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आज सुदर्शन घुलेची SIT कोठडी संपली होती, त्यामुळे त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बीड इथल्या मोका न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी कोर्टानं सुदर्शन घुलेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आणि आता बातमी बघूयात सैफ अली हल्ला प्रकरणाच्या संदर्भातली. सैफ हल्ला प्रकरणातील आरोपी शरीफुलचा चेहरा CCTV कॅमेरामध्ये दिसणाऱ्या व्यक्तीशी जुळला. FRT चाचणी शरीफुलचा चेहरा अखेर जुळला. फेस रेकग्निशन चाचणीत शरीफुलचा चेहरा जुळल्याचा समोर आलाय आणि यामुळे पोलिसांच्या तपासाला आता वेग येणार आहे. आता आरोपी शरीफुलचे फिंगरप्रिंट जुळवण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना सतर्क करणारी बातमी. पुणे जिल्ह्यात आज GBSमुळे 2 रुग्णांचा मृत्यू झालाय. पुण्यात GBS बाधित तिसऱ्या रुग्णाचा मृत्यू झाल्याचं कळतंय. तर पुणे शहरातील हा GBS बाधित रुग्णाचा दुसरा मृत्यू झालाय. आज पुण्यातील नांदेड गावातील 60 वर्ष ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू उपचारादरम्यान मृत्यू झाला. मागील 15 दिवसांपासून ससून रुग्णालयात या व्यक्तीवर उपचार सुरू होते. पुण्यातील नांदेड गावात अनेक रुग्ण हे GBSनं बाधित आहेत. आपण बघतोय की पिंपरीत GBSमुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला. पिंपळे गुरव परिसरात वास्तव्यास असलेल्या 36 वर्षीय युवकाला 21 जानेवारी रोजी GBSची लागण झाली होती. या रुग्णावर महापालिकेच्या संत तुकाराम नगर इथल्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात उपचार सुरू होते. या रुग्णाला GBS नंतर निमोनियाचीही लागण झाली होती. उपचारादरम्यान या रुग्णाचा मृत्यू झाला. युवकाचा मृत्यू नेमका कोणत्या आजारामुळे झाला, उपचारात हयगय झाली का, याची चौकशी करण्यासाठी YCMने समिती स्थापन केलेली आहे.
काल YCM रुग्णालयात जी काय आपली डीन साहेबांच्या अंडर, त्याच्यामध्ये professor in medicine, paediatric professor, pathology, microbiology सगळे डिपार्टमेंटचे जे प्रोफेसर आहेत त्याची एक कमिटी आहे. त्या कमिटीमध्ये त्या पूर्ण पेशंटच्या मृत्यूचं डिटेल्स घेऊन जे सगळ्या हिस्ट्रीची डिटेल घेऊन जे ऑडिट केलं, त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की सदर पेशंटला respiratory disease, bilateral pneumonia हे कॉज असावं आणि GB syndrome पण त्याला फायंडिंग आहे, असं त्यांचा रिपोर्ट माझ्याकडे सादर झाला.
छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात GBS आजाराच्या नव्या रुग्णाची भर पडली आहे. सध्या या ठिकाणी 5 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. या 2 बालकांचा समावेश आहे. घाटीतील मेडिसिन विभागात 3 आणि बालरोग विभागात 2 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. यामुळे आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. तिकडे पिंपरी चिंचवड शहरातील वेगवेगळ्या भागात GBS सिंड्रोमचे 13 संशयित रुग्ण आढळले होते. त्यापैकी 5 रुग्ण हे बरे झाले असून उर्वरित रुग्ण हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आणि शहरातील अन्य खासगी रुग्णालयांमध्ये उपचार घेतात.
यानंतर जाऊयात पुण्यात. पुण्यातील विश्व मराठी संमेलनात बोलताना मुख्यमंत्री फडणवीसांनी वाद झाला नाही तर ते संमेलन कसलं आणि वादाशिवाय मराठी संमेलन होऊच शकत नाही असं वक्तव्य केलं. मात्र या वादातूनच चांगलं मंथन होतं असंही त्यांनी स्पष्ट केलं. तसंच मी पुन्हा येईन हे वाक्य माझा पिछाच सोडत नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मागच्या काळात मी पुन्हा येईन उपहासात्मकपणे म्हणायचो, पण हल्ली मी ते पॉझिटिव्हली घेतो असंही फडणवीसांनी सांगितलं.
उदय सामंतजी सांगत होते की काही ना काही लोकांनी वाद तयार केला, काही कोणी प्रश्न उपस्थित केले. तर उदयजी, तुम्हाला मी सांगू इच्छितो की साहित्य संमेलन असो, नाट्य संमेलन असो, विश्व मराठी संमेलन असो, वाद निर्माण झाला नाही तर ते मराठी संमेलन होऊच शकत नाही. वाद निर्माण करणं हा आपला स्थायी भाव आहे, कारण आपण संवेदनशील लोक आहोत, आपण इमोशनल लोक आहोत. त्यामुळे वाद, विवाद, प्रतिवाद हा झालाच पाहिजे. यातनंच खऱ्या अर्थानं मंथन होऊ शकतं. हे मी पुन्हा येईन माझा पिच्छाच सोडत नाही दादा, कुठे गेला की मी पुन्हा येईन. पण अलीकडच्या काळात चांगलं म्हणतात, मागच्या काळात उपहासाने म्हणायचे. शेवटी एखादा शब्द आपल्याला चिपकतो, तो काळ आणि वेळ याप्रमाणे त्याचे अर्थ बदलत असतात. पण मी तुम्हाला सगळ्यांना म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी हे ठरवलं पाहिजे की जेव्हा जेव्हा विश्व मराठी संमेलन होईल तेव्हा तेव्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
मुख्यमंत्री फडणवीसांनी मंत्र्यांचा क्लास घेत त्यांना आठवड्याचं वेळापत्रक आखून दिलं आणि या वेळापत्रकानुसार आता मंत्र्यांना काम करावं लागणार आहे. त्याचप्रमाणे कॅबिनेट बैठकीत देवेंद्र फडणवीस सर्व मंत्र्यांना आदेश देखील देताना दिसलेत. प्रत्येक विभागात सुरू असणाऱ्या सुनावण्या या विक्रमी वेळेत प्रलंबित न ठेवता पूर्ण करा आणि त्यासाठी विशेष वेळ द्या असंही फडणवीसांनी सांगितलं. तर देवेंद्र फडणवीस यांचा क्लास कसा आहे बघा. त्यांनी असं म्हटलंय की मंत्री सोमवार ते बुधवार मुंबईत असणार. दुसरं त्यांनी असं देखील सांगितलंय की मंत्री गुरुवार शुक्रवार या दिवशी आपापल्या विभागाच्या कामाचा आढावा घेतील. शिवाय शनिवारी आणि रविवारी मतदारसंघातील प्रश्न मार्गी लावतील असं वेळापत्रक सर फडणवीसांनी सगळ्या मंत्र्यांकरता आखून दिलेलं आहे.